महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती ही भारतात नाही तर भारताबाहेरसुद्धा खूप जास्त प्रसिद्ध आहे. बरेचदा भारताबाहेरून आलेले लोकसुद्धा मिटक्या मारत ही आपली महाराष्ट्राची मिसळ नक्कीच चाखतात, कारण ही मिसळ इतकी अप्रतिम होते की प्रत्येकाला खाण्याचा मोह आवरला जात नाही. ही अशी चमचमीत मिसळ पाहिली की तोंडाला पाणी सुटतं. या मिसळीची साधी सोपी पद्धत, अचूक प्रमाण आज आपण पाहणार आहोत. तसेच ही मिसळ आपण कुकरमध्ये झटकेपट म्हणजे अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार करणार आहोत. सकाळची जरी घाई गडबड असेल तरीसुद्धा ही मिसळ झटकेपट बनवून तयार होते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एका कुकरमध्ये एक चमचाभर तेल घालणार आहोत. त्यामध्ये एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून किंवा ठेचून घालायच्या, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर 2 चमचे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला फारसा वापरायचा नाही आहे, कारण आपण मिसळीसाठी आणखीन मसाला नंतर तयार करणार आहोत. कांदा हा थोडासा मऊसूत शिजेपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये साधारण 200 ग्रॅम मोड आलेली मटकी घालायची. ही मी गावरान मटकीला छान मोड आणलेले आहेत. मटकीला एका दिवसात मोड कसे आणायचे याच्या रेसिपीची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ही फोडणीमध्ये मटकी परतल्यानंतर आता यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. फोडणीमध्येच ही अशी कोथिंबीर परतली की कोथिंबीरीचा रंगसुद्धा छान हिरवागार राहतो, बरोबरीने या भाजीला किंवा तर्रीला आपल्या छान चवसुद्धा येईल. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तुम्हाला किती कट बनवायचा आहे किंवा कितपत मिसळ बनवायची आहे, किती लोकांसाठी बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घालू शकता. त्यानंतर याला झाकण लावायचं आणि फक्त मध्यम आचेवरती एक शिट्टी काढून घ्यायची आहे, कारण एका शिट्टीमध्येच मटकी अगदी व्यवस्थित शिजते. तोवर आपण इथे मिसळीचा मसाला तयार करतोय. त्याकरता 2 चमचे धणे, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा खसखस, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, 2 वेलच्या, 4 काळे मिरी आणि 2 लवंग हे साहित्य आपण एका कढईमध्ये घालून घेणार आहोत आणि ते अगदी मंद आचेवरती छान खमंग सुवास सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामधलं फक्त मॉइश्चर निघून गेलं पाहिजे इतकंच आपल्याला परतायचं आहे, फार याचा रंग वगैरे बदलून घ्यायचा नाही आहे. हे चांगलं असं मस्त परतलं की मग हे आपण एखाद्या ताटामध्ये काढून ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा एक पळी तेल घालायचं आहे. त्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरलेला तो घालून घ्यायचा आणि हा कांदा हलकासा गुलाबीसर रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. इथे मी अर्धा इंच आलं आणि एक 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत.
हे आलं आणि लसूणसुद्धा हे असं फोडणीमध्ये परतून घेतलं की याचा कच्चा आणि उग्र वास असतो तो निघून जातो आणि छान असं खमंग सुवास येतो. आता बघा, लसणावरती असे हलकेसे डाग येईपर्यंत परतून झालं की मग यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. इथे मी साधारण 3 टेबलस्पून इतकं किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरंसुद्धा मस्त सोनेरीसर रंग येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची आच मध्यमच ठेवलेली आहे. आता खोबरंसुद्धा छान हलक्या गुलाबीसर रंगावर परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला तो घालायचा आहे. टोमॅटोचा कच्चा वास निघून जाईपर्यंत आणि टोमॅटो छान मऊसूत शिजेपर्यंत परतून घेतलं. बघा, अगदी छान मस्त असा हा मऊसूत टोमॅटो शिजला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर देठासहित कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर अशी वाटणामध्ये घातली की आपल्या मिसळीला छान चव येईल, त्यामुळे आता ही कोथिंबीर घातली. एकदा हे असं परतून घ्यायचं. मी गॅस बंद केलेला आहे आणि हे मसाले चांगले थंड झाले की मग आपण वाटून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण यामध्ये जे सुके खडे गरम मसाले आहेत ते वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची छान पावडर तयार होते. त्यानंतर यामध्ये जे आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे ते वाटण जरासुद्धा पाणी न घालता शक्य होईल तेवढं अगदी छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपली बघा एका शिट्टीमध्ये मटकीसुद्धा छान शिजली आहे. बघा, अगदी मस्त छान ही मटकीचा कट आपला तयार झालेला आहे. हे आता आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात आणि आपण मिसळ कशी करायची ते पाहूयात. आता याच कढईमध्ये साधारण 3 ते 4 टेबलस्पून इतकं तेल घालायचं. मिसळीसाठी थोडंसं जास्तीचं तेल वापरावं लागतं, म्हणजे छान तर्री येते. त्यामध्ये हे जे आपण वाटून घेतलेलं वाटण आहे ते घालायचं. गॅस अगदीच लहान ठेवायचा आणि हे वाटण हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जर कडेने असं छान तेल सुटायला लागलं की मग यामध्ये आपण पुढचे काही मसाले घालणार आहोत. इथे मी पाव चमचा हळद घालणार आहे. आपण सुरुवातीला सुद्धा हळद वापरली आहे म्हणून थोडीशी हळद फक्त वाटणापुरती घालायची. त्यानंतर इथे आपण लाल तिखट, हे रोजच्या वापरातलं जे आपलं लाल तिखट आहे ते घालायचं आहे. या लाल तिखटामध्ये काश्मीरी मिरचीचं लाल तिखटसुद्धा मिसळलेलं आहे, म्हणून मी रंगासाठी वेगळं काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलं नाही. हे मसालेसुद्धा या वाटणाबरोबर चांगले मिनिटभर असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये जे आपण मटकीचा कट तयार करून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. बघा, अजूनही उकळी याला आली नाही आहे तरीसुद्धा किती छान तर्री आपल्या या रश्श्याला आलेली आहे. एकदम मस्त आपला हा मिसळीचा कट तयार होणार आहे. रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आता याला चांगलं आपण एक 5 ते 10 मिनटं मंद आचेवरती उकळू देणार आहोत, म्हणजे मटकीच्या त्या रश्श्यामध्ये सगळ्या मसाल्यांचा छान अर्क उतरेल आणि मिसळ आपली अगदी मस्त चविष्ट अशी तयार होईल.
आपण ही मिसळ अगदी झटकेपट बनवून तयार केलेली आहे, कारण कुकरमध्ये एक 5 ते 7 मिनिटांमध्येच ही मटकी छान शिजली जाते. तोवर आपलं वाटणसुद्धा परतून होतं आणि लगेच आपण याला फोडणी घातली की आपली ही मिसळ बनवून तयार होते. आता हे असं अर्धवट झाकण ठेवून साधारण एक 5 ते 6 मिनटं मस्त अशी ही मिसळ उकळू दिली. अर्धवट झाकण ठेवल्यामुळे मस्त अशी तर्री येते आणि जर पूर्ण झाकण ठेवलं तर मिसळ ओतू जाऊ शकते किंवा सगळा कट ही तर्री अशी झाकणाला चिकटली जाईल. ही आपली मस्त गरमागरम चमचमीत आणि झणझणीत मिसळ तयार झाली आहे. ही मिसळ कशी सर्व करायची तर इथे मी मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता अशी फोडणी घातलेली ही बटाट्याची भाजी सर्व केलेली आहे. त्यावर रश्श्यातली मटकी घालायची आणि त्यानंतर हा मिसळीचा कट घालायचा आहे. नंतर थोडीशी तर्री घालायची आणि ही मिसळ सर्व करायची आहे. थोडंसं फरसाण घालायचं, बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची. अशी ही चमचमीत आणि झणझणीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी ही मिसळ बनवून तयार आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या चमचमीत रेसिपीसह. धन्यवाद.